तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत थेट दक्षिण कोकणाला. दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये असलेल्या Kunkeshwar देवस्थानाला आज आपण भेट देणार आहोत, ज्या मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये झाला आहे. समुद्राच्या किनारी वसलेले हे महादेवाचे मंदिर अतिशय प्राचीन आणि पुरातन आहे आणि या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर मग आज आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्याही प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत दक्षिण कोकणामध्ये. दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये असलेले हे Kunkeshwar महादेवाचे मंदिर. जसं की आपण या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत, तर आता आपण या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी करूया आणि त्यानंतर या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, जसं की आता आपण या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी केलेली आहे, तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती Kunkeshwar गावचेच रहिवासी असलेले श्री रणजितजी हिर्लेकर सर हे देतील.
नमस्कार, आपण Kunkeshwar येथे आलो आहोत. दक्षिण कोकणातलं Kunkeshwar हे एक मोठं तीर्थक्षेत्र आहे, तालुका देवगड आणि जिल्हा सिंधुदुर्ग. आज आपण जे मंदिर पाहणार आहोत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, मराठ्यांच्या काळात त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि ते मंदिर पाहण्यासाठी आपण आज येथे आलेले आहोत.
म्हणजे कोणत्या काळातलं आहे मंदिर नेमकं?
आत्ता आपण जे मंदिर पाहतोय ना, हे मराठा काळात बांधलेलं आहे.
हां हां मराठा काळात म्हणजे महाराजांच्या, छत्रपती शिवाजी.
हा, म्हणजे महाराजांच्या, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम, त्याच्यानंतर करवीर आणि सातारा या दोन गाद्या स्थापन झाल्या.
हां हां अच्छा.
त्याच्यात करवीरची गादी ताराबाईचा मुलगा शिवाजी हा पहिला गादीवर आला.
हां हां हां
त्याच्यानंतर मग सवतीचा राजसबाईचा मुलगा संभाजी याने ते राज्यक्रांती झाली आणि तो गादीवर आला.
हां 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 हां
आणि त्या संभाजी महाराजांच्या काळात ह्या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला.
अच्छा अच्छा. संभाजी महाराजांच्या, ते जे दुसरे संभाजी महाराज त्यांच्या म्हणजे मग म्हणजे कोणी बांधलेलं आहे काय त्याचं काही आहे का आपल्याकडे?
हा, दुसरे संभाजी महाराज. हा हा आहे की बॉम्बे गॅजेटला उल्लेख आहे याचा.
हा, बॉम्बे गॅजेटला, हां, त्याच्यामध्ये उल्लेख आहे का आपल्या मंदिराचा?
बॉम्बे गॅजेटला उल्लेख आहे. बॉम्बे गॅजेटमध्ये हो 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 हो, मराठा राजाने बांधलं असा उल्लेख आहे संभाजी महाराजांचा.
हो का?
मराठा काळामध्ये मंदिर बांधूनही या मंदिराची रचना प्राचीन शैलीप्रमाणे आहे. गर्भगृह आहे, अंतराळ आहे, मंडप आहे, मंडपाला तिन्ही कक्षासन आहेत. त्याचबरोबर ह्या मंदिराला मूळ नंदी मंडप देखील होता. म्हणजे जे मराठा काळाच्या आधी जे मंदिर होतं त्याला एक स्वतंत्र नंदी मंडप होता, त्याचे अवशेष आपण हे पाहतो आहोत. हा जो चौथरा आहे हा काळ्या पाषाणाचा चौथरा आहे. काळ्या पाषाणामध्ये बांधकाम करणं हे अत्यंत कठीण आहे, खर्चिक आहे. आजही ते फार अवघड आहे आणि त्याही काळात ते खर्चिकच होतं. याच्या आत आज जे शिवलिंग स्थापन केलेलं आहे त्याला मंडलिक मंदिर असं म्हटलं जातं, मंडलिक असं म्हटलं जातं. पण हा मंडलिक कोण आहे, याचं काही महात्म्य आहे का? इतका खर्च करून हे बांधले म्हणजे काहीतरी महत्वाचं क्षेत्र असलं पाहिजे. असा कुठलाही विधी इथे होत नाही. गावाला हा देव फारसा माहिती नाही, याची फारशी पूजा होत नाही. एक दुर्लक्षित मंदिर म्हणून हे बाजूला पडलंय. मग इतकं अनमोल काम का केलंय? याचं कारण असं आहे की जे मूळ मंदिर होतं, जे काळ्या पाषाणाचं होतं, ज्याचे संदर्भ आपल्याला मिळतात, ज्याचे अवशेष आपल्याला मिळतात, त्याचा हा राहिलेला अवशेष आहे नंदी मंडप म्हणून. आजही ह्या मंदिराच्या आत तुम्ही गेलात आणि त्या शिवलिंगाच्या मागच्या बाजूला उभे राहिलात, तिथून तुम्हाला थेट गाभाऱ्याचं दर्शन घडतं.
अच्छा अच्छा, इथून डायरेक्ट गाभाऱ्याचं,
हो, आता हे मंदिर किती उंच आहे, त्याचा गाभारा किती उंच आहे आणि किती ते म्हणजे हे पुढचं छत आलंय, म्हणजे खरं म्हणजे हा मंडप नंतर बांधलाय, तरी देखील आजही तिथे तुम्ही वाकलात, जर नंदी असेल तर तुम्हाला तिथून थेट गाभाऱ्याचं दर्शन घडतं.
म्हणजे आतमधल्या गाभाऱ्याचं डायरेक्ट.
हा, अशा तऱ्हेची ही रचना केलेली आहे व्यवस्थित, इतक्या दूर असून. आणि अशा तऱ्हेचे स्वतंत्र नंदी मंडप बांधण्याची पद्धत प्राचीन मंदिर शैलीमध्ये होती. त्याच्यावरून हे मंदिर किती जुनं आहे हे आपल्याला सहजपणे लक्षात येतं. 11व्या शतकात ज्यावेळी म्हणतो त्यावेळी दाखवतो आणि जग हा एक महत्वाचा संदर्भ आहे. हे Kunkeshwar mandir फार प्राचीन आहे, त्यामुळे अनेक दंतकथा या मंदिराशी निगडीत आहेत. म्हणजे मंदिरावर झालेल्या आक्रमणाच्या कथा निगडीत आहेत, पांडवांच्या कथा निगडीत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. त्याच्यात पांडवांनी ह्या समुद्रामध्ये काही शिवलिंग कोरले असं सांगितलं जातं आणि खरंच ह्या परिसरामध्ये शिवलिंग आहेत.
माझ्या निरीक्षणातून माझ्या गोष्ट अशी लक्षात येते की पावसाळ्यामध्ये हा जो रस्त्याचा ह्याचा जो कठडा आहे रस्त्याचा, ह्याच्या कठड्याला येऊन मोठमोठे दगड समुद्रातून येऊन ते लागतात. म्हणजे आषाढमध्ये जर आलात तर तुम्ही त्या कठड्यावरून खाली उतराल त्या दगडांवर, इतके दगड तिथे लागलेले असतात मुद्दाम टाकल्यासारखे. पण नंतरच्या काळात तुम्ही आलात आषाढ महिना संपल्यानंतर की तिथे दगड, आता तुम्हाला दगड तिथे एक पण दिसणार नाही, इतकी उलथापालथ त्याच्यामध्ये होत असते. पण हे शिवलिंगाचे दगड आहेत ना, ते जागा सोडत नाहीत. मी लहानपणापासून पाहिलं ते दगड तिथेच आहेत. विशेषतः इथे दोन शिवलिंग आहेत. एक ओहोटी, साधारण ओहोटी असते त्यावेळी तो दिसतो आणि अगदी खूप मोठी सुकती ज्यावेळी लागते त्यावेळी तो पुरता दिसतो. त्याला पायऱ्या वगैरे सगळ्या केलेल्या आहेत. आणि शिवलिंग करण्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपण श्राद्धविधी करतो त्यावेळी शेवटी त्या शेणाने ती जमीन सारवतो, तिथे शिवलिंग करतो, पूजा करतो आणि त्या शिवलिंगाचं विसर्जन करतो. ही पद्धत आहे आणि त्यामुळे त्या कारणासाठी शिवलिंग केलेली असण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये पूर्वापार काही छोटी शिवलिंग सुद्धा मिळतात, आजही मिळतात काही वेळा विसर्जित केलेली. माझ्या घरी सुद्धा एक छोटं असं सुंदर रेखीव असं शिवलिंग आहे, माझ्या आजोबांना मिळालेलं होतं.
इथे समुद्र.
हा, त्यामुळे ही एक श्राद्धविधी करण्याची महत्वाची जागा आहे. आणि आजही महाशिवरात्रीच्या शेवटच्या दिवशी तिथे श्राद्धविधी करणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात. गावगावचे ब्राह्मण येतात, लोकही येतात. विशेषतः कोल्हापूर बाजूने बरीचशी माणसं श्राद्धविधी करण्यासाठी इथे येतात. त्यामुळे असा तो काहीतरी संबंध आहे त्याचा. हे आहे Kunkeshwar mandir. हे मंदिर पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या मंदिराच्या जीर्णोद्धाराची सुरुवात झाली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ हा अतिशय संघर्षाचा होता. हे मंदिर फार मोठं होतं आणि त्या संघर्षाच्या काळात त्याचा जीर्णोद्धार करणं त्यांना शक्य झालं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज या काळात तर खुद्द औरंगजेब दक्षिणेत आलेला होता आणि मराठा राज्याच्या जीवनमरणाचा प्रसंग पुढच्या 25 वर्षामध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज, त्याच्यानंतर राजाराम, ताराबाई यांच्या काळामध्ये खूप मोठे संघर्ष झाले, मोठी युद्ध झाली आणि त्यामुळे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार काही होऊ शकला नाही. पण नंतर छत्रपती शाहू महाराज सुटून आल्यानंतर संभाजी महाराजांचे पुत्र ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यात संघर्ष झाला आणि दोन गाद्या स्थापन झाल्या, एक करवीरची गादी आणि साताऱ्याची गादी. साताऱ्याला शाहू छत्रपती छत्रपती झाले आणि करवीरला ताराबाईचा मुलगा शिवाजी हा छत्रपती झाला. पण त्याच्यानंतर करवीरला पुन्हा राज्यक्रांती झाली. ताराबाईची सवत, जे राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई, हिचा मुलगा संभाजी याने ते राज्य ताब्यात घेतलं कोल्हापूरचं. आणि मग छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात करवीरच्या दुसरे संभाजी महाराज यांच्या काळात ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. पण त्याच्या आधी या ठिकाणी जुनं मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी प्रयत्न शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात नारो पंडित हे एक अमात्य पदावर व्यक्ती होते. त्यांचे वडील निळकंठ हे सुद्धा अमात्य होते. त्यांच्या मृत्यूनंतर ती जबाबदारी थोरला पुत्र नारो निळकंठ यांच्याकडे आली.
नारो पंडितांना एक सावत्र भाऊ होता रामचंद्र पंत, आणि नारो पंतांचा अध्यात्माकडे ओढा होता, त्यामुळे राज्यकारभाराकडे त्यांचं फारसं लक्ष नसे. त्यामुळे ती काही वर्षातच जबाबदारी रामचंद्र पंत अमात्यांकडे आली. आणि रामचंद्र पंत अमात्य ही मोठी, इतकी मोठी व्यक्ती आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जडणघडण त्यांची झाली आहे. संभाजी महाराजांची कारकीर्द, राजाराम महाराजांची कारकीर्द, ताराबाई आणि मग शिवाजीराजे कोल्हापूरचे, नंतर छत्रपती संभाजीराजे, या जवळजवळ 5 छत्रपतींच्या गाद्या कारभार त्यांनी पाहिला आहे. आणि राजाराम महाराजांनी तर रामचंद्र पंतांना पदवी दिली होती की तुम्ही हुकमत पन्ना आहात, म्हणजे प्रत्यक्ष छत्रपतींनी सुद्धा तुमची आज्ञा पाळायची. इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही केलं त्याचं सार जर पाहायचं असेल तर त्या रामचंद्र पंतांनी लिहिलेला आज्ञापत्र हा ग्रंथ, या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, स्वराज्य कसं निर्माण केलं, कशासाठी निर्माण केलं, हे राज्य करायचं असेल तर काय काय करायला हवं, गड किंवा किल्ले कसे बांधायचे, त्याची व्यवस्था कशी लावायची, सैन्य कसं, घोडदळ कसं, आरमार कसं उभं करायचं आणि ह्याचं काय काय महत्व आहे, जे शिवाजी महाराजांचं ध्येय धोरण होते, याचं सगळं प्रतिबिंब आपल्याला आज्ञापत्रामध्ये मिळतं. आणि हा आज्ञापत्र छत्रपती संभाजी दुसरे जे नवीन गादीवर आलेले छत्रपती आहेत करवीरचे, त्यांना राज्यकारभार करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन व्हावं म्हणून त्यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. आणि हे जे दोन बंधू आहेत ना, नारो निळकंठ आणि रामचंद्रपंत अमात्य, यांनी सातत्याने पत्रव्यवहार केलेले आहेत ह्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि ते उपलब्ध आहेत छत्रपतींशी. तर नारो निळकंठ अमात्यांचा मृत्यू शेवटी इथेच झाला. त्यांची इथे समाधी आहे मंदिराच्या अगदी निकट.
ही समाधी.
ही समाधी. आता ह्या गावामध्ये ही समाधी नारो पंडित अशी असं म्हटलं जातं. नारो पंडित कोण हे गाववाल्यांना माहिती नाही.
अच्छा.
ह्या कुणकेश्वराच्या देवाची पालखी ज्यावेळी निघते त्यावेळी त्या पालखीच्या वेळी एक पद्यमय पद म्हटलं जातं, त्याला आरती असं गावात म्हणतात, पण ते एक पारंपरिक असं पद आहे. आणि ते पद यांनी लिहिलेलं आहे.
अच्छा, यांनी लिहिलेलं.
हा, त्यांनी त्याची शेवटी त्याची त्यांच्या नावाची पत्रिका येते, नारो पंडित सांगे सारं, कळलं की नाही?
हा हा
पण हा नारो पंडित अमात्य आहे हे गाववाल्यांना माहिती नाही.
अच्छा.
ते सगळे इतिहासाचा शोध घेतल्यानंतर, कागदपत्र अभ्यासल्यानंतर हे लक्षात येते की हे नारो पंडित अमात्य आहेत.
अच्छा अच्छा.
कळलं का? आणि त्यांनी आयुष्याच्या शेवटचा काळ ह्या भागात राहिले ते. त्यांचं स्वतःचं राहतं घर इथे समोर होतं. आज आपण जे दुकान पाहतो ही जागा त्यांची, मग त्यांच्या वंशजांनी पुढे ती विकली.
याच्याशी. हा हा. अच्छा. हा हा.
त्यांचा एक राजवाडा म्हणजे एक वाडा विजयदुर्गला होता.
हा. विजयदुर्ग.
आणि ह्या विजयदुर्गच्या पट्ट्यामध्ये मराठ्यांचे प्रतिनिधी म्हणून, छत्रपतींचे प्रतिनिधी म्हणून ते इथे होते. त्यांची आचऱ्याला कचेरी होती. त्यामुळे ह्या भागात राहून ह्या भागाचा काय असेल ते लक्ष ठेवण्याचं काम ते करत होते.
हा.
आणि ह्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, इथेच ते राहिले. आणि ती तळमळ त्यांची जी आहे ना ती त्या आरतीमध्ये आपल्याला दिसते.
हा हा.
धरा धरा हो मंदिरा यादवाची या हिरा असं ते म्हणतात, आणि त्यातली ती आर्त भावना आपल्याला त्या आरतीमधनं दिसते.
अच्छा.
हे इथे असताना म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात औरंगजेबाचा मुलगा शाह आलम याची दक्षिण कोकणावर स्वारी झाली होती. आपण इतिहासाच्या पुस्तकात ते वाचू शकतो.
हा हा.
तो गोव्याकडच्या बाजूने रामघाटाने खाली उतरला.
आणि तिथून मालवणपर्यंत सगळी मंदिरं जाळत, उद्ध्वस्त करत, जाळपोळ करत तो आला. छत्रपती संभाजी महाराजांनी प्रत्यक्ष युद्ध त्याच्याशी कुठेच केलं नाही, पण त्यांनी परिस्थिती अशी निर्माण केली की त्याला कुठलाही दाणागोटा मिळणार नाही, चारा मिळणार नाही, वैरण मिळणार नाही, तोफांना दारुगोळा पोचणार नाही, असे अतिशय हाल तसे केले. सगळी उभी पिकं जाळून सगळं मुलूक असा बेचिराख करून त्याला काही मिळणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था केली. पण त्याने पण तशीच जाळपोळ केली. त्याने डिचोली जाळलं, त्याने वेंगुर्ला जाळलं, त्याने मालवण जाळलं, ठिकठिकाणची मंदिरं जाळली. त्याचे उल्लेख आपल्याला मोगल दरबारच्या बातमीपत्रात पाहायला मिळतात. मालवणमधला आणखीन एक उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो की मानोची नावाचा एक अधिकारी होता, फ्रेंच अधिकारी, जो शाह आलमकडे होता. त्याच्या आधी तो मिर्झाराजे जयसिंगकडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी मिर्झाराजे जयसिंगशी तह केला त्यावेळी तो तिथे उपस्थित आहे आणि त्या मानुचीशी छत्रपती शिवाजी महाराज बोललेत, हे संभाषण आपल्याला कागदपत्र वाचता येतं.
हां हां.
तर तो नंतर ह्या औरंगजेबाच्या सगळ्या धर्मांध कारवाईमुळे कंटाळून पोर्तुगीजांकडे गेला आणि पोर्तुगीजांच्या वतीने संभाजी महाराजांशी आणि कवी कलशाशी तह करण्यासाठी तो मालवणला आला होता आणि त्याच्या मागावर शाह आलमचे सैनिक होते, त्यांनी त्याला तिकडून पकडून नेला.
पोर्तुगीज.
हा सगळा वृत्तांत आपल्याला मोगल दरबारच्या बातमीपत्रात मिळतो.
हां हां.
पण हा शाह आलम प्रत्यक्ष कुणकेश्वरला आला का, त्याचे सैनिक इथपर्यंत आले का, याचा कागदोपत्री उल्लेख मिळत नाही.
अच्छा.
पण गावामध्ये पूर्वापार एक सांगितलं जातं की शाह आलमने मंदिराचा सभामंडप जाळला सांगतात लोक. वेगवेगळ्या ज्या गोष्टी सांगतात त्याच्यात हे एक वाक्य येतं की शाह आलमने जाळला. कोण शाह आलम माहिती नाही, पण तो कधी आला, कधी जाळलं काही माहिती नाही. फक्त सांगतात शाह आलमने सभामंडप जाळलं. जुन्या सगळ्या लेखांमध्ये तुम्हाला वाचायला मिळेल.
हां.
पण तो शाह आलम हा औरंगजेबाचा मुलगा असला पाहिजे, कारण तो त्या काळात आला.
हां.
त्या काळात त्याने अनेक मंदिरं जाळली. अगदी मालवणचं जे ह्याचं मंदिर आहे रामेश्वराचं, त्या मंदिरामध्ये त्याने गाय कापली आणि त्या मंदिराच्या शुद्धीकरणासाठी पुढे पेशवे दरबारमध्ये तिथल्या पुजाऱ्याने पत्रव्यवहार केलेला उपलब्ध आहे आणि ते मंदिर आता नांदत आहे. म्हणजे ह्या घटना घडलेल्या मालवणमध्ये दिसत आहेत, त्यामुळे तो इथेही आलेला आहे.
हां हां. हां हां.
आता आपण जे मंदिर पाहतो ना, हे पूर्णपणे जांभ्या दगडामध्ये बांधलेलं आहे.
हां. जमलं.
ह्याला फारसं कोरीवकाम नाही. आज आपण हे बघा, ही जी शिल्प आपण पाहतो, हा गरुड आहे, हनुमंत आहे, इथे काही शिल्प आहेत.
हां हां.
हे जुन्या फोटोमध्ये आपल्याला कुठेच दिसत नाहीत. 1920 सालचा माझ्याकडे फोटो आहे एका पुस्तकातला.
1920 साल.
हा, ते नुसतं असं जांभ्या दगडाचं देऊळ दिसतं, शिल्पकाम काही तसं दिसत नाही.
हां हां.
तर मग ही नंतरच्या प्लास्टरमध्ये आलेली आहेत. पण गंमत अशी आहे की ह्या मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण.
मराठा काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मराठा काळामध्ये अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार झालेले आपल्याला पाहायला दिसतात. रायगडचं जगदीश्वराचं मंदिर ते महाराजांनी नवीन बांधलं आणि ते मंदिर मशिदीसारखं का बांधलं ही चर्चा आपल्याला बऱ्याचदा ऐकायला येते, कारण त्याला घुमट आहे, साईडला मंदिर आहे, मिनार आहे. किंवा गोव्यातलं सप्तकोटेश्वराचं जे मंदिर आहे पोर्तुगीजांच्या राजवटीतलं, ते त्यांनी जीर्णोद्धार केलं, त्यालाही घुमट आहे, त्यालाही मिनारासारखे काही भाग आहेत. हे काय आहे? तर त्याचं कारण असं आहे की यादवांच्या पतनानंतर महाराष्ट्रातल्या जवळजवळ 300-400 वर्ष नवीन मंदिरच बांधलेली नाही. कारागिरांना मंदिर कसं बांधायचं हे माहितीच नाही. मग ज्यावेळी महाराजांचा काळ आला त्या काळात मंदिराचे जीर्णोद्धार पुन्हा सुरू झाले, कारण तोपर्यंत 400 वर्ष मंदिर पडतायत, नवीन बांधण्याचा प्रश्नच नव्हता. आणि मग प्रश्न उभा राहिला की मंदिर बांधायचं कसं? जे कारागीर होते त्यांना मशिदी बांधायचं माहिती होतं, मशीद हे देखील एक पूजास्थान आहे, त्यामुळे त्याच्या प्लॅनमध्ये बदल करून त्यांनी मंदिरं बांधली. मग तो घुमट तसाच राहिला, पण मिनार मात्र त्यांनी लहान केले, बाहेरून काही डिझाईन वेगळं केलं. त्यामुळे त्या काळातल्या सगळ्या मराठा मंदिरांवर आपल्याला मशिदीचा छाप दिसतो, त्या पर्शियन शैलीचा प्रभाव दिसतो.
हां, बरोबर. हां, हां.
त्याचं कारण हे आहे की त्या काळात ते कारागीर नव्हते, मंदिर कसं बांधायचं माहिती नव्हतं. पण हे मंदिर मात्र असं आहे की मराठ्यांच्या सुरुवातीच्या काळात बांधलं गेलंय, पण तरी प्राचीन वास्तुशैलीप्रमाणे जसं तसं बांधलंय. मंदिराला गर्भगृह आहे, मंडप आहे, मंडपाला जोडणारा अंतराळ आहे, मंडपाला तिन्ही बाजूला उपमंडप आहेत.
हां.
ही सगळी रचना प्राचीन मंदिर स्थापत्य शैलीप्रमाणे आहे. हे मंदिर बघितलं की लोक काय म्हणतात, हे हेमाडपंथी मंदिर आहे, 11व्या शतकातलं मंदिर आहे, कारण दिसतंच तसं.
हां, हां. हां, बरोबर. हां, हां.
पण मराठा काळात हे बांधलंय, त्यामुळे हे वैशिष्ट्य ह्या मंदिराचं असं आहे की मराठ्यांच्या सुरुवातीच्या काळात बांधलेलं असून सुद्धा प्राचीन हिंदू स्थापत्य शैलीप्रमाणे या मंदिराचं बांधकाम केलं गेलं. कळलं का? आणि ते तसं का केलं? हे मंदिर फार महत्वाचं आहे. या पूर्ण दक्षिण कोकणातलं एक सगळ्यात पहिलं महत्वाचं एक नंबरचं तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीला श्राद्धविधी केले जातात आणि ते श्राद्धविधी करण्यासाठी लांब लांबून लोक पिढ्यानपिढ्या येतात यात्रेला. आणि इथे हे काहीतरी मोक्षतीर्थ असं काहीतरी असण्याची शक्यता आहे आणि हा संबंध दिसतो आणि त्यामुळे इतकं मोठं काम त्यावेळी केलंय.
हां, हां.
आता खरं तर या 5 छत्रपतींच्या काळामध्ये अतिशय संघर्ष झालाय, मराठ्यांची सत्ता नुकती कुठेतरी स्थिरस्थावर होते आणि अशा वेळी इतका खर्च करणं आणि बांधणं हे शक्य नाहीये, पण तरी त्यांनी तो खर्च केलाय, कारण तेवढं ह्याचं स्थान मोठं आहे.
हां, हां.
सप्तकोटेश्वर मंदिराचं स्थान पण फार महत्वाचं आहे, पण ते लहान आहे मंदिर.
नाही, बरोबर.
आणि ह्या मंदिराला किती खर्च केला याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हे स्थान किती महत्वाचं आहे. ह्या मंदिराची गंमत अशी आहे की हा आता सगळा नवीन भाग केला.
हां.
पूर्वी इथे अशा चारी बाजूला भिंती होत्या चिऱ्यांच्या, मोठ्या मोठ्या जाड भिंती होत्या, चार बाजूला चार छोट्या खोल्या होत्या.
अच्छा.
आणि ह्या आता भिंती आपण पाहतोय ना,
हां, हां.
त्याच्यामध्ये हा जो भाग आहे ना, हे जे दिसतंय हे दगडाचे कोरीव स्तंभ आहेत.
हां हां. अच्छा.
हा आहे, हे आता दिसतच आहे तुम्हाला.
हां हां.
तसेच ह्या सगळ्या बाजूला दगडाचे कोरीव स्तंभ भिंतींमध्ये गाडलेत.
अच्छा.
मजबूतीसाठी जर दगडी स्तंभ घालायचे असते तर नुसता दगड घालतील चौकोनी, त्याला कोरीव काम का करतील, कळलं की नाही?
हां, नाही नाही, बरोबर. नाही नाही नाही.
दुसरी गोष्ट, हे जे शिल्पकाम आहे हे इथे असत नाही खरं म्हणजे, मंडपाला असतं.
हां हां, बाहेर.
मग ते इथे का आलंय?
हां
कारण हे सगळे बदल त्या जीर्णोद्धारात झाले. ते जीर्णोद्धार करताना हे नेमकं कुठे असतं माहिती नाहीये.
हां हां हां.
भग्नावशेष होते ते त्यांनी पुन्हा वापरलेत. जे जे पूर्वी मंदिराचे जे स्तंभ होते, मंदिराचे जे भाग होते, जे चांगली शिल्प होती ती त्यांनी मंदिराच्या बांधकामात वापरली, कुठे कुठे ती वापरली आणि त्यामुळे हे अशा पद्धतीचं मंदिर आपल्याला दिसतं. आता हे जे खांब आहेत ना, हे सगळीकडे दिसतात. ह्या साईडला दिसतात, ह्या बाजूला दिसतात, इथे दिसतात, पण ह्या पुढच्या भागात मात्र नाही.
हां हां. समोर नाही.
कारण पुढच्या भागातून आक्रमण झालं.
हां
सभामंडप जाळला जो म्हणतात, हल्ला जो झाला म्हणतात, तो तिथून झाला. इथे मात्र जांभ्या दगडाच्या भिंती आहेत, जांभ्या दगडाचेच खांब आहेत.
हां, समोर. हां हां, बाहेर.
हे सगळं फोडलं ते त्याचे फोटोग्राफ माझ्याकडे आहेत, त्यामुळे त्याच्यावरून हे सगळं लक्षात येतं.
हां हां हां, त्याचे फोटो. अच्छा.
असा सगळा जो प्रकार आहे. आणि त्या सगळ्या त्या म्हणजे हे जे काम झालं त्यावेळी मी एक पुस्तक लिहिलं की Shri kshetra Kunkeshwar दंतकथेमागील रहस्याचा शोध.
हां
आणि ते पुस्तक लिहिलं त्यावेळी एक मी त्यात स्पष्ट असं म्हणणं मांडलं की हे मंदिर मुळात अंबाबाईच्या देवळासारखं काळ्या पाषाणामध्ये बांधलेलं पूर्ण दगडाचं मंदिर होतं, म्हणजे याचं छत सुद्धा दगडाचं होतं असं मी म्हटलं. आणि त्याच्या पुढच्या 6 महिन्यामध्ये ह्या बाजूच्या रस्त्याचं काम सुरू झालं आणि या समुद्राकडच्या बाजूला खाली खोल खंदक खणण्यात आले आणि त्यातून सगळे मंदिराचे अवशेष एक एक मिळायला लागले. आणि त्या अवशेषांमध्ये सगळ्या तऱ्हेचे पार्ट आहेत, मंदिराच्या पायापासून शिखरापर्यंत जे जे कोरीव कामाचे अवशेष असतात. मंदिराचं जे छत असतं गोल, त्याला कर्नाटक पद्धतीचं छत म्हणतात.
हां.
आतमध्ये त्याला कमळाचं डिझाईन असतं, कळलं की नाही?
हां, बरोबर.
हां, आपण खिद्रापूरला वगैरे गेलो की ते पाहता येईल आपल्याला.
हां
तशा तऱ्हेचे अवशेष आपल्याला याच्यामध्ये मिळाले. आणि आता ह्या मंदिराच्या परिसरामध्ये आसपासच्या एरियात सुद्धा ज्यावेळी खोदकाम होतं की आत्ता हे समोर भैरवाच्या मंदिराचं काम चालू आहे, त्याचं पुढचं चौथरामध्ये काही खणलं, त्या चौथऱ्यात पण त्यातले काही दगड मिळाले. असे अवशेष आपल्याला जुने सगळे मिळतात. हे अवशेष कधीचे आहेत तर मराठा काळाच्या पूर्वी जे मंदिर होतं त्याचे अवशेष आहेत. आणि हे मंदिर जे पूर्वीचं आहे हे 11व्या शतकापासून आलेलं आहे आणि त्याचा ताम्रपट उपलब्ध आहे.
1100.
नागदेवाचा ताम्रपट या नावाने तो प्रसिद्ध आहे. ग्रँड जेकब या इंग्रज अधिकाऱ्यांनी शोधून काढला आणि त्याच्यात आपल्याला कुणकेश्वरचा उल्लेख मिळतो आणि तो काळ 11व्या शतकापर्यंत मागे जातो.
1100.
नमस्कार, मी रणजित रमेश हिर्लेकर या कुणकेश्वर गावचाच रहिवासी आहे. एक 15-16 वर्षापूर्वी एका साप्ताहिकाचा संपादक होतो आणि त्या संपादक असताना कुणकेश्वर गावाविषयी एखादा विशेषांक काढावा ह्या निमित्ताने हा प्रवास सुरू झाला आणि तिथून इतिहास संशोधनाची एक ओढ सुरू झाली आणि त्यातून मी ह्याच्यात अधिकाधिक गुंतत गेलो. पुढे ह्या विषयाचं अधिक अध्ययन करावं म्हणून पुण्यात जाऊन मी इंडॉलॉजी MA पूर्ण केलं. 2 वर्ष सातत्याने दर आठवड्याला शनिवार रविवार मी जात होतो पुण्यात. 4-5 दिवस इथे दुकान सांभाळायचं, दर शनिवार रविवार तिकडे जायचं, अशी सगळी लेक्चर्स मी केली. मला ऑनलाईन तर करता आलं असतं पण मला ते शिकायचं असल्यामुळे मला जाणं भाग होतं आणि त्याच्यातून हा सगळा प्रवास असा झालेला आहे.
हां, आवड असल्यामुळे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Kunkeshwar देवस्थानाची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री रणजितजी सर यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.